चर्चा आहे, काय वाटतंय?
नाही, मला वाटल्याचा प्रश्न नाही. जोपर्यंत ही गोष्ट कन्फर्म होत नाही तोपर्यंत त्यात बोलण्याचा अर्थ नाही. आता अफवा उठवतात लोक, कधीतरी चुकीच सांगतात, तर जोपर्यंत अधिकृत त्याचं काही माहिती मिळत तोपर्यंत बोलणार नाही.
सर, निवडणुकीच्या काळात एकमेकाच्या विरोधात लढले, आता तुम्ही दोघं एकत्र आलात भाजप आणि शिवसेना.
नाही, पार्श्वभूमी अशी आहे की आमचे प्रयत्न होता की पहिल्यापासून युती व्हावी, आमचा प्रयत्न होता, पण त्यांच्याकडे मागणी जास्त प्रमाणात होती, आमच्याकडे या 550 लोकांचे अर्ज होते, त्यामुळे अधिक मागणी असल्यामुळे ते जुळू शकलं नाही, फॅक्ट आहे. आता निवडणूक झालेली आहे, निकाल लागलेले आहेत आणि एकनाथ शिंदेंचं माझं बोलणं झालं या विषयावर, तर त्यांनी म्हटलं की त्याला युती झाली तर बरं होईल, त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला की सोबत घेऊन काम करायचं.
आमदार हेमंत पाटील आपल्यावर वारंवार आरोप केले होते, पीओके तत्वावर जागा विकल्या.
हे त्यांचं व्यक्तिगत मत असेल, ज्यांनी आरोप केले त्यांचं व्यक्तिगत, ते काही शिवसेनेचं मत म्हणता येणार नाही, त्यांचं व्यक्तिगत म्हणू शकतो त्याच्यामध्ये. आणि अशा आरोप प्रत्यारोप अर्थ नाही, जोपर्यंत तुम्ही पुराव्यानिशी काही बोलत नाहीत पण अर्थ नाही. ते आरोप प्रत्यारोप राजकीयदृष्ट्या मोटिवेटेड आहेत आणि हा काय शिंदे सेनेचा हा निर्णय आहे असं मला तरी वाटत नाही.
सर, येणार जिल्हा परिषद आणि पंचायत समिती युती राहणार का ते?
अद्याप निर्णय घेतलेला नाही. ज्यावेळेस निवडणूक घोषित होईल त्यावेळेस आम्ही निर्णय आधी चर्चा करू आम्ही.